मोदींनी आज लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे, स्वदेशी वस्तूंचा वापर करावा.
आधी त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
हो.
स्वदेशीचा जो नारा त्यांनी दिलेला आहे, हा नारा ही काँग्रेस पक्षाची देणगी आहे.
हम्म.
ते काँग्रेसने काय दिलं विचारतात ना, स्वदेशीची देणगी, स्वदेशीचा नारा हा या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि नंतर सुद्धा काँग्रेस पक्षानं दिला.
हो हो.
महात्मा गांधींनी दिला, लोकमान्य टिळकांनी दिला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला, म्हणून तरी खादी आली ना. ब्रिटिश कापडाची होळी करा आणि स्वदेशी वापरा आणि त्यातून खादी आली, गांधी टोपी आली.
हम्म, हम्म, हम्म.
एक दिवस नेहरू गांधी टोपी घालून भाषण करतील, शेवटचे त्यांचे जो काळ चालू आहे ना, स्वदेशीचा नारा ही काँग्रेसची देणगी आहे.
हा.
आणि नेहरू आज काँग्रेसवादी, मोदी आज काँग्रेसवादी झाले, नेहरूवादी झाले आणि गांधीवादी झाले.
हो. आज पाकिस्तान
त्यांनी ट्रम्प यांना इशारा दिला असं देखील चर्चा आहे.
हा मोदी कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाही, तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही.
मोदींनी ट्रम्प यांना इशारा दिला आहे.
ते कोणाचे नाव घेत नाही. मराठीमध्ये गाणं आहे, नाव घे ना पोरी लाजू नको, बरं का, ते त्यांच्यासाठीच आहे. अरे घ्या ना नाव, ट्रम्पचं घ्या, देशाच्या शत्रूचं घ्या, खुलेआम घ्या. फक्त पंडित नेहरूंचं काय घेताय, ज्याने देश घडवला त्यांचंच नाव घेतात. हा ट्रम्प घुस मारतो तिथे बसून, रोज शिव्या घालतोय देशाला, तुम्हाला शिव्या घालतोय. नाव घ्या, नाव घ्यायला लाजताय कशाला आणि घाबरताय कशाला? आम्ही घेतो ना, अमेरिकेत जाऊन घेऊ आम्ही, व्हाईट व्हाईट हाऊसच्या समोर घेऊन आम्ही देऊ.
पाकिस्तानला इशारा दिला त्यांनी पुन्हा एकदा सिंधू करार.
चीनला पण द्या.
हा.
पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे, पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे, पाकिस्तानच्या मागे चीन आहे, जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे. हे मोदी कसे विसरतात? लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये.
हम्म, हम्म.
पाकिस्तानचा जो आर्मी चीफ आहे जनरल मुनीर, जो आम्हाला धमक्या देतो अणु अणुयुद्धाच्या, त्याच्या मागे त्या मुनीरला ट्रम्पनं एका टेबलावर व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बसवलं.
हो.
आमच्या आर्मी चीफला बोलवलं नाही. मग मोदींनी ट्रम्पला आव्हान दिलं पाहिजे. आणि या पाकिस्तानच्या मागे चीन आहे, नुसतं चीनला पाकिस्तानला समजून चालणार नाही, चीनला दम दिला पाहिजे. पाकिस्तानच्या मागे उभं राहते, याद राखा.